भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार एकोणीस या बावन्न वर्षात एकूण चौदा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये नऊ वेळा काँग्रेस जिंकली, चार वेळा भाजप जिंकली आणि एकदा सीपीएम जिंकलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर या चौदाच्या चौदा निवडणुकांमध्ये काँग्रेसने आपला उमेदवार उतरवला होता, अगदी चांगल्या प्रकारे इथनं लीड मिळवला होता आणि हाताचा पंजा हा घराघरात पोहोचवला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रथमच अगदी सिंधुदुर्गपासून थेट भिवंडीपर्यंत कुठल्याच मतदारसंघामध्ये हाताचा पंजा तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणूनच काँग्रेसचे पदाधिकारी अस्वस्थ आहेत. ते सातत्याने दिल्लीला जात आहेत, वरिष्ठ नेत्यांना भेटत आहेत आणि हाताचा पंजा कसा ईव्हीएम वर येईल या दृष्टीने ते प्रयत्न करतायत. आपण बघूया या चौदा निवडणुका कोण कशा प्रकारे जिंकलं होतं. आता काँग्रेस ज्या नऊ निवडणुका जिंकल्या होत्या, पहिली निवडणूक होती एकोणीसशे सदुसष्टची. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये महाराज यशवंत मुकडे हे खासदार झाले होते. एकोणीसशे एकाहत्तरला लका दुमाडा हे विजयी झाले होते. एकोणीसशे ऐंशीला दामू शिंगडा, म्हणजे दामू शिंगडाने सलग चार वेळा या निवडणुका जिंकलेल्या आहेत. एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव या सलग चार निवडणुकांमध्ये दामू शिंगडा हे विजयी झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मात्र शंकर नम हे विजयी झाले होते. म्हणजे शरद पवार यांच्या माध्यमातून ते निवडणुकीला उभे होते. दोन हजार चारला पुन्हा तिथे दामू शिंगडा आलेले आहेत आणि दोन हजार नऊला इथून सुरेश टावरे जिंकलेले आहेत. ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांची लाट होती त्या लाटेमध्ये एकोणीसशे शहाण्णवला चिंतामन वनगा हे भाजपचे उमेदवार निवडून आले होते आणि एकोणीसशे नव्याण्णवलाही चिंतामन वनगात निवडून आले होते. त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये मोदी लाट होती आणि त्यामध्ये कपिल पाटील निवडून आले. दोन हजार एकोणीसलाही कपिल पाटील निवडून आले. म्हणजे काँग्रेस नऊ वेळा, म्हणजे त्याच्यामध्ये एकदा शरद पवारांचा गट म्हणजे जो शंकरनाम निवडून आले ते, असे एकूण नऊ वेळा आणि चार वेळा भाजप आणि एकदा जेव्हा आणीबाणी होती त्या आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लशी कोम जे तलासरीचे आहेत ते निवडून आले होते. आपण जर बघितलं तर चौदा वेळा निवडणुका ज्या झाल्या त्या चौदा वेळाच्या निवडणुकीमध्ये नऊ वेळा काँग्रेस, चार वेळा भाजप आणि एक वेळा सीपीएम अशा पद्धतीने या निवडणुका झाल्या. आता दोन हजार चोवीस मध्ये हाताचा पंजा दिसणार नाही, इथे राष्ट्रवादीची तुतारी दिसेल. कमळ आहेच, म्हणजे भारतीय जनता पार्टी विरुद्ध महाविकास आघाडीचा जो घटक पक्ष आहे शरद पवारांची राष्ट्रवादी, अशी ही लढत होणार आहे. तर या लढतीमध्ये नेमकं कोण जिंकेल हा प्रश्न बाजूलाच राहिला. प्रश्न हा आहे की या निवडणुकीमध्ये हाताचा पंजा दिसेल की नाही. म्हणजे आत्ता तरी असं दिसतंय की हाताचा पंजा दिसणार नाही, मात्र काँग्रेस बंडखोरी करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि एबी फॉर्म हा काँग्रेसच्या दयानंद चोरघे यांना मिळतोय असं सांगितलं जात आहे. आता खरं खोटं लवकरच कळेल. म्हणजे खरं तर चार मे पर्यंत आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतील की दयानंद चोरघेंना एबी फॉर्म मिळतोय की दयानंद चोरघे अपक्ष लढतायत. पण अपक्ष जरी लढले तरी सुद्धा काँग्रेसचा हाताचा पंजा या निवडणुकीत दिसेल का हा मोठा प्रश्न आहे.